तुझसे ही है मेरी हर खुशी,
वाव.
पहचान हो, यादों में तेरी हूँ हर घड़ी, तेरे सिवा मेरी ना कोई जहान हो.
घुली तेरी खुशबू हर सांस में,
तू कशी मी तुझ्या विना वीराणी.
प्रिया ग.
तू सही न जाए अब ये फुरकतें.
किती वाजतायत? आठ वाजतायत. चला, आज ना आम्ही निघालोय बाहेर. कुठे निघालोय आहो?
खांडी.
ओके. आणि आज या मी काल बनवलेल्या चपात्या आहेत, तूप लावून गरम करायचं सुरू आहे.
जगताप वॉटरफॉल.
मला तेच खायचंय म्हणे. इकडे पोहे पण रेडी आहेत बरं का.
सगळं मी केलंय.
ओ, सांगायला विसरले, सॉरी. हे सगळं आहोंनी केलंय.
हा नांदीपुरा.
नांदीकुरा ऐकलं का? नांदीकुरा, नांदीकुराचा अर्थ काय असतो अहो?
What is this?
हा, कोणती लँग्वेज आहे ती?
हा, Japanese.
नांदीकुरा means what is this? हे जॅपनीज आहे.
हा.
वाह, नॉलेजमध्ये भर पडली सकाळी सकाळी. धन्यवाद. आणि प्रीतिश आज आमच्यासोबत येणार नाहीये. चला, देवाला ना दिवा लावून घेते. देवपूजा तर काय आता होणार नाहीये. गणपती बाप्पा Morya.
Morya Mangalmurti Morya.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
Of all the magic places in the world I've been to, this is where my heart is. Oh, you know it's true. No matter where I go, I'm coming home to you. Been walking down the street so many times, my
कधीपासून येऊन पडले. ही माझी कॅप आहे बरं का. मला ना तुम्ही विचारत होता ना की तुझ्यासाठी कोणती कॅप आहे, व्हाईट आहे की रेड आहे, तर माझ्यासाठी मी डेनिम मधली कॅप घेतली आहे.
Wow, simply wow,
छान आली आहे. yes, बघा माझी कॅप किती सुंदर आहे.
जबरदस्त. वाव.
मिळाली आहे सातशे चोवीस ला. अरे हो, याला ऑफर नाही मिळालेली.
मी तेच सांगतोय.
आजच्या या ट्रिपसाठी प्रितेश येणार नव्हता, तसं मला वाईट वाटत होतं, बट काय करू आता, त्याचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे या साऱ्या ट्रिपपेक्षा. आणि ना खूप दिवसांपासून आम्ही प्लॅन करत होतो या तीन फॅमिली म्हणून पिकनिकला जायचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ जय, गजानन महाराज की जय.
मोरया. मोरया. महाराज की जय.
दोन वर्षांपूर्वी आम्ही तीन फॅमिली मिळून एका पिकनिकसाठी गेलेलो होतो, तोही काजवा महोत्सव पाहायला. अगदी अचानक ठरवलं आणि लगेच निघालो होतो. आणि तेव्हापासून आम्ही प्लॅन करतोय की कुठेतरी मिळून जाऊ, बट काही होतच नव्हतं.
हट्ट करून मी घेतलाय बरं का हा सनरूफ म्हणून, रूप दोन्ही हवाय म्हणून मोठाच्या मोठा घेतलाय.
हा का?
हा, मग हा इथं असतो ऍक्च्युली. आम्ही असा पूर्ण पॅनोरमिक घेतलाय हा.
हा हा.
हा, आणि मी कम्प्लीट विसरली की मग आमच्या गाडीला हे आहे म्हणून.
दर्शननी पण घेतली क्रेटा.
हो, चला, आज आज यामध्ये उभं राहायचं आणि त्या समोरच्या गाडीला व्हिडिओ काढायला लावायचा.
फोटो काढू. हा, फोटो काढू.
हा हा.
हुंडाईने इलेक्ट्रिक लॉन्च केले ना.
Been walking down the street so many times, my feet know
आपण आलो का आता ठिकाणाला? नाही अजून.
पुढे जायचं आपल्याला.
ओके.
या वॉटरफॉल आपल्याला आता अशा येतात जातात अशा अशा पूर्ण पहाडावरून आपल्याला थोडं पुढे जायचं.
आपण ना मागच्या वेळेस गेलो होतो ना तिकडे, काय आहे ते? मग
शक्यतो ना आम्ही खूप जेव्हा पाऊस सुरू असतो तेव्हा घरातून बाहेर पडणं प्रेफर नाही करत, सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू. आणि त्यामुळंच कुठे जायचं कुठे जायचं हे ठरत नव्हतं नेमकं. मग दोन दिवस अगोदर आम्ही तिन्ही फॅमिली मिळून बसलो, छान डिस्कशन झालं. मी म्हणत होते माळशेज घाटात जाऊया, नाणे घाटात जाऊया. तर प्रियाचं म्हणणं होतं नको घाटात, घाटात थोडीशी रिस्क असते, आपण ना इकडे जाऊ कुठे तर खांडी वॉटरफॉल पाहायला. आणि हेच ते ठिकाण आहे जे शेवटी फायनल झालं की चला खांडी वॉटरफॉल पाहायला जाऊया, जो आम्ही दोन फॅमिलीने म्हणजे मी आणि कल्पनाच्या फॅमिलीने पाहिलेला नव्हता. बट प्रिया मात्र प्रत्येक वर्षी या वॉटरफॉलला येतेच आणि खरंच बरं झालं आम्ही तिचं ऐकून इकडे आलो. खूप सुंदर आहे हे ठिकाण. पिंपरी चिंचवडपासून अवघ्या एक्कावन्न ते बावन्न किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. जर का तुम्हाला पावसाळी ट्रिप करायची असेल तर नक्की या पॉईंटला व्हिजिट करा.
ए मी आज आयब्रोज ओके केलेत ना खरंच? नाही तर मी चुकवून ठेवते.
ते छान केलं.
छान केलेत ना? कायस रे? हा हा
मम्माला ते नाही का आता करून जायचं का सिक्स्टीन प्रो मॅक्स पेक्षा ट्वेंटी फोर चांगला आहे.
तू मुद्दाम मुद्दाम असं करायला लागलायस ना?
अगदी जन्नत आहे बरं का हा रस्ता. मेन हायवे सोडून जेव्हा आपण खांडीसाठी आतमध्ये येऊ ना, इतके छोटे छोटे आणि मोठे सुद्धा असे सारे वॉटरफॉल सुरू होतात.
इकडे बघ. ओय चांगला दिसतोय माझा गॉगल, खरंच छान दिसतोय. हा मस्तच डील आहे. अजून एक गॉगल आहे तुला देऊ घालायला, त्यात तो कसा दिसतोय बघूया.
नो
थांब थांब ना थांब. हा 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 डील मधला नाहीये.
नाही आहे.
मस्त, हा पण छान दिसतोय. Wow, thanks Priya. या ठिकाणी ना आम्ही पहिल्यांदा आलोय.
याच्या पण याच्या पण बघ.
ओ सुंदर आहे ठिकाण, आवडलं हो मला. मला उद्या घ्यायला या काय? मी एखाद्या घरामध्ये राहते इथे.
मेन वॉटरफॉल अजून पुढेच आहे. चला, पहिला स्टॉप आम्ही घेतलाय खास इथे फोटो काढण्यासाठी आणि इथे खूप सुंदर असा झरासुद्धा आहे पाण्याचा.
आय हाय हाय, काय वातावरण दिसतंय, किती सुंदर. कल्पना इकडे बघ. होय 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 होय, किती छान दिसायला लागलंय सगळं. गॉगलमुळे दिसतंय का निसर्गामुळे दिसतंय?
खूप सारे लोक इथं थांबत होते बरं का फोटो काढण्यासाठी आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, म्हणून आम्ही सुद्धा थांबलो. बट आम्ही जसं काही गाडीतून उतरलो तशी पावसाला सुरुवात झालेली आहे बघा. आणि आता सुचत नाहीये, एकतर थांबलोय आम्ही पण पुन्हा पाऊस सुरू झालाय. एकतर भिजायला आपण घर सोडतो, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा भिजायची वेळ येते ना तेव्हा मात्र भिजायला नको वाटतं.
केवढा सारा पाऊस चालू आहे.
आम्ही ना इथे थांबलोय कारण मेन पॉइंट अजून इथून दूर आहे. हे लोक गेलेत विचारायला की चहा घ्यायला, काही आयडिया नाही. हा वॉटरफॉल चेक करतायत I think.
गाडी गाडी.
कार ओपन करा, कार कार ओपन करा.
काय चाललंय इकडं?
इकडे ना भुट्टा खायला लागले आणि ती केस जळतील.
हा जो धुर आ, आ, आ.
चार आहेत केस, केस जळतील म्हणतायत.
खांडी वॉटरफॉलकडे जाता जाताच तुम्हाला खूप सारे वॉटरफॉलही भेटतील आणि त्याच्यासोबत खाण्यापिण्याची सुद्धा इकडे खूप सारी चंगळ आहे. पावसात बाहेर पडलोय आणि भाजलेलं कणीस नाही खायचं असं होईल का कधी?
ए, आमच्या लोकांना वेड लागलाय, वेड वेड लागलाय, निसर्ग बघून वेड लागलाय. ए, बघू हा
अरे.
आहे की नाही खरंच जन्नत? खूप सुंदर आहे हे ठिकाण, मला तर अतिशय आवडलं. आणि हो, अशा ठिकाणी आल्यानंतर किंवा घर सोडल्यानंतर ते क्षण मनापासून एन्जॉय करायचे असतात. तुम्ही गौरीचा व्हिडिओ पाहिलाय ना? पाहिला नसेल तर नक्की पहा.
कुठे फोटो घ्यायचे, कुठे व्हिडिओ घ्यायचे सुचत नाहीये यांना. माझा फोटो घे, माझा व्हिडिओ घे. इकडे बघा, इकडे बघा. हा चला जोड. हा बघू काय करताय, चला. Oh my god, oh my god.
इकडनं खूप छान सीन दिलाय इकडे असं दिसणं वगैरे.
एक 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 फॅमिली ब्लॅक आहे.
दिनेश इकडे मी
मी ब्लॅक आहे, मी ब्लॅक आहे.
बघा ब्लॅक फॅमिली.
ब्लॅक कम्युनिटीचा विजय असो, विजय असो.
ए मग आता मी कम्प्लीट व्हाईट आहे, मला नाही घेणार आहे का? चला चला वॉटरफॉल कडे चला.
ए बोथ ऑफ थ्री.
डायरेक्टरला विचारा, तुमच्या डायरेक्टरला विचारा. हा हा ए चला मी चालू करतेय. ए चला पोझिशन घ्या. सार्थक तू पण आहे. हा फोन पडला नाही पाहिजे.
आई काय दोन मिनिटं तू तुझा फोन पकडून ठेव, अरू आली किती पकडे.
नाही, मी पकडतो, तुम्ही या.
अरे हा धर, चालू आहे.
थांबा.
अरे वा, गरम गरम तेल पण ठेवलंय. भजी तयारी चालू आहे भज्यांची. कशी प्लेट आहे ताई? साठ रुपये प्लेट आहे. हो चला, किती प्लेट सांगायचे?
पाच सांगितला, अजून लागलं तर बघू.
पाच. ओके. काय सुगंध यायला लागलाय कल्पना, सुगंध यायला लागलाय भज्यांचा.
टेस्ट म्हणा मावशी.
कळलं तुला, कळलं तुला, तुला कळलं. रेसिपी बघा, कांदा चिरलाय, हळद टाकली, लाल तिखट टाकलं है ना, मीठ पण टाकलं.
मीठ टाकलं.
मस्त. आता काय पीठ टाकायचं फक्त.
प्लेन जागा बघून आम्ही जिथे गाडी पार्क केली होती ना, तिथेच अशी ही छोटीशी झोपडी होती, जिथे मस्त गरमागरम भजी, ब्रेड पॅटीस आणि चहाची उत्तम सोय आहे. तर तुम्हीसुद्धा जर का इकडे गेला तर तुम्हाला इथे गाडी पार्किंगही मिळेल आणि खाऊसुद्धा मिळेल.
आम्ही ना वेळेवर फोटो काढले एकदम. आता पाऊस चालू झाला. हे बघा, मस्त पॉइंट आहे हा, एकदम मस्त पॉइंट आहे.
तो चेअरवर बसू नको, तो इकडे बसले तर.
सकाळी घर अगदी साडेआठ पावणे नऊला सोडलंय. अगदी सगळ्यांनी ब्रेकफास्ट केलाय, पण तरीसुद्धा पावसात आलोय आणि छान थंडगार हवा आहे, खूप सारे नाचलो, उड्या मारलो, तर आता पुन्हा भूक लागलेली आहे. आणि तशीही भजी खाण्यासाठी भुकेची कुठे गरज असते हो.
घरी असे बनत नाहीत. लागणार का अजून?
दोनच आहे, अजून तीन आहेत काढले.
अच्छा, होऊन जाईल मग मग
अरे
हा, होऊन जाईल त्याच्यामध्ये.
होऊन जाईल. सॉस आहे का सॉस?
सॉस आहे का? सॉस सॉस नाही का? चटणी वगैरे काही नाही का?
सार्थक, सार्थक.
चला वॉटरफॉल कडे जाऊया. पेटपूजा झालीये आणि कल्पनाने खूप भजी खाल्लेत आज.
कसे तू
मी
शुभांगीने फक्त बघितले, सुगंध घेतला.
हे अमरावतीकर आहेत, यांना घाबरून मी सुगंध बोलते, बट मी ऍक्च्युली वास बोलते बरं का. सुगंध नाहीत बोलत आमच्या पश्चिम महाराष्ट्रात. ज्या पश्चिम महाराष्ट्रातल्या व्हिडिओ पाहतात त्यांना कळत असेल की आपल्याकडे काय बोलतात. सुगंध बोलतात का? नाही, आपल्याकडे बोलतात की चांगला वास. पण मी हे यांच्या सोबत असेल ना तर आठवणीनं सुगंध बोलते. तर आम्ही इतके टेस्टी भजी खाल्लेत ना इथे, पॅटीस पण खाल्लाय, चहा पिलोय आणि आता चाललोय वॉटरफॉलकडे. आणि खूप सुंदर पॉइंट आहे हा. विकेंडला ना नक्की व्हिजिट करण्यासारखा आहे आणि सेफ आहे. सगळ्यात महत्वाचा सेफ आहे हा. कैसे जाने का. वाव, जन्नत. मी म्हटलं होतं ना स्वर्गात जाणार आहे आम्ही.
मावशी, असं प्लीज नका बोलू.
वेडेच आहेत हे लोक. हमरी छत्री सगळ्यात
बोला व्हायचं का?
ओलं व्हायसाठी चाललोय.
बेस्ट हमरी छत्री.
आता
हा, पाऊस पाऊस पाऊस.
आत्ता मला व्हिडिओ एडिट करताना कळालं की अरे तिथे एक सुंदर मंदिर होतं आणि त्या मंदिरात जायचं राहूनच गेलं. खूप सारे इथे रील बनवण्यासाठी असे छान छान सीन घेतले आणि आता निघालोय वॉटरफॉलकडे.
काही नाही केलेलं, जस्ट त्यांनी एक रस्सी बांधली, एक वडापावचं सेंटर टाकलंय आणि त्या नैसर्गिक वॉटरफॉलला जायला तुम्ही आमच्या प्रॉपर्टीतून जाताय म्हणून ते प्रत्येकी वीस वीस रुपये घेतात. प्रिया, तू किती वेळ आली इकडे? कधी दिले पैसे तू यापूर्वी?
कधीच पैसे नाही दिले, फर्स्ट टाइम दिले. हा, याच्यापूर्वी कधीच नव्हतं.
ए हळू या. हा, वाव, सुपर सुपर. हा थांब ना प्रवीण, त्याला ठेवायचंय. वाव, किती सुंदर आहे यार.
बढिया.
वाव, काय व्ह्यू आहे. नक्की व्हिजिट करा इकडे, छान आहे. काय पॉइंट सापडलाय मस्त हा. हाय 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 हाय.
हा वॉटरफॉल पाहताना मला गोव्याच्या दूधसागर वॉटरफॉलची खूप आठवण आली. मला असं वाटतंय त्या वॉटरफॉलनंतर म्हणजे मी दोन हजार सोळा नंतर भर पावसात अशा कोणत्याही वॉटरफॉलला आलेलीच नाही आहे की मला आठवत नाही आहे, काय माहीत.
चला पुढे जाऊया थोडस. वाव, काय जन्नत आहे राव.
चला, सुरुवात ही मी आहोंच्या फोटोंपासून केली आहे. मस्त व्हिडिओग्राफी फोटोग्राफी केली इथे माझ्या हिरोची. <laughs> बरं, आणि नंतर कॅमेरा लगेच त्यांच्या हाती हँडओव्हर केला आहे आणि म्हटलं चला माझे काही शॉट घ्या, व्हिडिओज घ्या, फोटोज घ्या.
एक सफर एक नई जंग है. ओए हीरोइन, आय हाय, <laughs> कैसा लग रहा है? ए, पहुंच गए क्या स्वर्ग में? <laughs> हुआ इकरार. कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल.
सॉरी बरं का, माफ करा मला. जितका आवाज माझा तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर थ्रू छान वाटतोय तितकाच तो गाण्यामध्ये खराब आहे, पण एन्जॉय करणं नाही सोडायचं आपण.
मीच मीच एकटी अशी आहे की जी पूर्णपणे भिजली आहे, बाकी कोणीही इतकं भिजलेलं नाहीये. पाणी बघा. Oh my God, oh my God. आता ना आम्ही चेंजिंग रूम घेतोय. चेंज ओ
जगू कशी मी तुझ्या विना मी राणी ग.
प्रिया ग. तर इथे आम्ही जिथे जेवणाची ऑर्डर दिली आहे तिथे हे दादा आता आम्हाला चेंजिंगसाठी रूम देणार आहेत. आणि जिथे तुम्ही जेवणाची ऑर्डर द्याल तिथे free of cost changing room आहे, नाहीतर पैसे घेतात चेंजसाठी. एका व्यक्तीसाठी दहा रुपये. काय प्रिया, बरोबर आहे ना?
येस.
तर आता आम्ही सगळे चेंज करणार, जेवणार.
इकडे इकडे चेंज,
इथे आहे का?
चेंज करा इकडे.
ओके.
जेवायला तिकडे जायचंय आता.
जेवायला कुठे?
जेवायला तिकडे घरी जायचंय. तिकडे काय होतं, तिथे चेंज केलं ना सुकत नाही.
ओलं ओलं होतं, गरम पाणी नसेल.
ओके ओके ओके.
गरम पाणी आता ह्या टाइम.
काय खाणार आहे मॅडम तुम्ही? काय खाणार आहे?
बघू काय व्हेज.
बेसन, बेसन भाकरी.
ओके, व्हेज
हे नॉनव्हेज, इकडे पण नॉनव्हेज, हे पण नॉनव्हेज,
स्पोर्ट्सचे थोडी आहे.
ओलं आहे का काय?
मी पण non veg.
head of Department sports.
पाच जास्त
अगं ही नॉनव्हेजची लाईन आहे.
बाल्कनीत करायचं.
तेच बोलतोय आम्ही पण.
माझ्या बाल्कनीत करायचे पहिले जुन्या घरात, या नवीन घरात नाही.
बोला काय झालंय? चिकन कसं आहे?
ते काय सांगते, चिकन छान झालं.
चिकन छान झालं पण.
टेस्टी आहे ना? ऐकलं का हो, चिकन चांगलं झालंय म्हणे.
मला हे अजून द्या, मला हे अजून द्या.
इकडे बेसन, भरलं वांग, मटकी, तांदळाची तांदळाची प्युअर तांदळाची भाकरी आहे.
हम्म, तुला पाहिजे का? आहे, पीस छान आहे.
मलाही असं वाटलं सुरुवातीला की चिकन खावं, पण नाही. मी नंतर माझा मूड चेंज केला आणि व्हेज खाल्लं. चिकन तर काय मी आहोंच्या ताटातून टेस्ट करूच शकत होते ना, पण इथे व्हेजचा आनंद घेतला मी, जे अतिशय टेस्टी होतं. खांडीला जाताना भेंदेवाडी वॉटरफॉलला आम्ही थांबलो होतो आणि या वॉटरफॉलकडे जाणारा जो रस्ता आहे छोटा, अगदी त्या रस्त्याला लागल्या लागल्या पहिलंच घर हे रामदास रौंधाळ यांचं आहे, जिथे आम्ही जेवणासाठी थांबलोय.
झणझणीत चमचमीत थोडक्यात.
हा हा,
चला, thank you. इकडे जे आलात ना तुम्ही, आपण कुठल्या पॉइंटला आलोय आपण?
आग लगा दी.
बेंदेवाडी, बेंदे बेंदेवाडी वॉटरफॉल.
हा, बेंदेवाडी वॉटरफॉल. तर इथे जेव्हा स्टार्टिंगला हे पहिलं घर आहे आणि टेस्टी फूड आहे. जेवण नॉनव्हेज अडीचशे रुपये, व्हेज दोनशे रुपये. चला, thank you.
You just gotta let them flow
परतीचा प्रवास सुरू झाला आहे, पण पुन्हा लगेचच आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे. वॉटरफॉलच्या ठिकाणी आहोंनी एकही माझा चांगला फोटो काढला नाही म्हणून थोडासा आमच्या दोघांमध्ये वादही झाला. वाद हा दोघांमध्ये नाही, ॲक्च्युली एका साईडनीच झाला, म्हणजेच माझ्या बाजूने, की मी तुमचे इतके सुंदर फोटो काढले आणि तुम्ही मात्र माझा एकही सुंदर फोटो नाही काढला. तर मला म्हणत होते चल आपण पुन्हा त्या वॉटरफॉलला जाऊया. म्हटलं नको, आता ना ड्रेस पण आपण चेंज केला आहे, तर जाता जाता थांबू आणि सगळ्यांच्याच इथे ना छान छान फोटोज काढू, रीलसाठी वेगळे वेगळे काही शॉर्ट घेऊ. आणि तेच आमचं इथं सुरू आहे. हे सारे रील्स शॉर्टमध्ये यूट्यूबला येणारच आहेत, तुम्ही पहा नक्की आणि नक्की कॉमेंट करून सांगा. हं? आणि खूप सुंदर अशी ही वन डे ट्रिप होती. नक्कीच तुम्हालाही वेळ असेल तर व्हिजिट करा. घरी आल्या आल्या पुन्हा मी कामाला लगेच सुरुवात केली आहे फ्रेश होऊन. सकाळची सगळी कामं जसं की पोहे बनवणे, चहा बनवणे हे सारं आहोंनी केलं होतं. त्यानंतर मी ओटा वगैरे क्लीन केला होता, बट आता परत आल्यानंतर आहो ड्राईव्ह करून थकलेले आहेत. आता माझा टर्न आहे. संध्याकाळची सारी कामं आता माझ्याकडे असणार आहेत. बरं असतं ना असं एकमेकांना समजून घेतलेलं. हं? आणि जरी वाद झाला, भांडण झालं तरी ते तिथल्या तिथंच लगेच सोडून द्यायचं असतं. ट्रिप बर्बाद नाही करायची. आता घरी आल्यानंतर पुन्हा खरंच किती फोटो चांगले आलेत, किती शॉर्ट चांगले आलेत हे दोघं मिळून पाहतोय चहा घेत घेत. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला आमची ही ट्रिप आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.